आणि त्यांना रिक्वेस्ट करते.
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
20 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण भारतात प्रत्येक जिल्ह्यात आणि शहरामध्ये नमो युवा रन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण सगळे सुद्धा आज आजच्या मॅरेथॉनचा तोच पर्पज आहे. नमो युवा रन राजधानी सातारा 2025 नशामुक्त भारत मॅरेथॉनच्या कार्यक्रम पत्रिकेचे अनावरण नुकतेच आपल्या रन करणार आहेत. तर सर्वच रनर्सना आजच्या रनसाठी खूप तुम्हाला रस्त्यामध्ये भरपूर पाणी, मेडिकल फॅसिलिटी आणि मनोरंजन या सर्वांचंच आम्ही आयोजन केलेलं आहे. वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग घ्यायचं आहे. Doctor Dayanand Ghadge, race director.
Namo run.
आणि आजचा रन म्हणजे त्यांच्यासाठी एक कूल डाऊन सेशन असेल, तर तुम्ही आजच्या रनची माहिती.
रनच्या आयोजनामध्ये ज्यांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली असे सातारा जिल्हा महायुतीचे समन्वयक आणि भारतीय Janata
Ankle up and down. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 5, 6, 7, 8, 9, 10.
जबरदस्त टायमिंग मध्ये आपलं स्वागत करायचंय. साताऱ्याच्या मातीतले हे वीर 5 किलोमीटरचा रन करून
हा 3 नंबर आहे.
एक एक रनर आता परत येत आहेत. इथे उपस्थित सर्वच व्हॉलंटियर्स.
माझे नाव चैतन्य मुकिंद रुपनर, माझे गाव सांगली. मला मॅरेथॉन ही धावण्यासाठी खूप मजा आली. क्लायमेटही भारी होतं, त्यामुळं रेसही व्यवस्थित गेली. रेसचं टाईम 14:45 लागलं. एकदम निवांत केली, काय बॉडी नाही थकली, काय नाही.
कॉंग्रॅच्युलेशन,
तुम्ही प्रॅक्टिस किती वर्षापासून करताय?
खूप मस्त रन केलंय.
मी प्रॅक्टिस जवळपास 5-6 वर्ष झालं करतो.
मग स्पर्धा परीक्षेसाठी याच्यासाठी काय?
हा, ॲथलेटिकसाठी.
Come on, come on.
माझे एवढे चार शब्द संपवून मी.
Hello hello hello. Suvarnatai Patil यांचा सन्मान अविनाशजी खर्शीकर, अविनाश व्यासपीठावर या. अविनाशजी खर्शीकर यांच्या शुभहस्ते होतोय. बाबा, एक औचित्यपूर्ण सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्त होणं अपेक्षित आहे. या मॅरेथॉनच्या यशस्वीतेसाठी गेले
चिन्मय कुलकर्णी आणि संतोष कडसे यांचं पण योगदान खूप मोलाचं आहे. त्यांचाही इथे सन्मान आणि सत्कार होतोय. सर्व उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आजचा रन ऑर्गनाईज करण्यासाठी या कमिटीने खूप मेहनत घेतलेली आहे आणि अनेक अडचणींचा टप्पा पार करत आपण आजचा रन यशस्वीरित्या पूर्ण करतोय. साताऱ्यामधील रन संस्कृतीला अजूनही मजबूत फाउंडेशन आणि पाया करण्यासाठी नमो रन राजधानी सातारा 2025 नी खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
नमो रनच्या यशस्वीतेसाठी रोज सर्वांना फोनवरून आणि विशीच्या माध्यमातून मार्गदर्शन करत होते, असे आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आपल्याला करायचे.
संदीप भाऊ शिंदे जे आपले सर्वांचे लाडके नेते आहेत, रनर पण आहेत, त्यांचाही सत्कार आपण या रनच्या निमित्ताने घेत आहोत.
या ठिकाणी संग्राम बापू घोरपडे, मी मगाशी सांगितलं राजकारण आणि रस्त्यावरची रेस ह्याच्या दोन्हीमध्ये अग्रेसर राहणं फार अवघड आहे. बापू नेहमी जवळजवळ 50 मॅरेथॉनमध्ये संग्राम बापूंचा सहभाग असतो. बापूंचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांची कन्या देखील या रनमध्ये बापूंच्या बरोबर पार्टिसिपेंट आहे.
रेस डायरेक्टर दयानंद घाडगेजी, तुमचं मंचावर स्वागत आहे. आणि 18 सेकंदामध्ये त्यांनी ही रेस कंप्लीट केलेली आहे. वयोगट 60 आणि अबव फिमेल, 60 वर्ष पार केल्यानंतर कुठलीही रिटायरमेंट नाहीये. आपण हेल्थसाठी पळायचंय हा संदेश तुम्ही टाळ्यांच्या गजरात.
विजेत्या स्पर्धकांसाठी उत्स्फूर्त टाळ्यांची आवश्यकता आहे. विजेत्यांचं नाव घोषित झाल्यानंतर आपण सर्वांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात त्याचं अभिनंदन करायचं आहे.
मेल 60 अँड अबव दुसऱ्या क्रमांक.
कौतुक करतो, अभिनंदन करतो.
खूप खूप अभिनंदन सुनीलजी. आणि 60 आणि अबव या वयोगटातील पहिलं बक्षीस चंद्रकांत सूर्यवंशी प्रमाणे T shirt, bib, medal, breakfast असं सर्वच बक्षीस त्यांनी जिंकलेलं आहे. Age category male 60 and above सर्वच विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. 51 ते 60 तिसरं बक्षीस मिळवलेलं आहे संगीताजींनी आणि त्या इथे हजर आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण संगीताजींचं टायमिंग त्यांनी मिळवलेलं आहे. 41 मिनिटं 20 सेकंदामध्ये त्यांनी 5 किलोमीटरची 51 to 60. मला असं वाटतंय टाळ्या कमी पडतायत, त्यांचे प्रयत्न खूप आहेत. 40 मिनिटांमध्ये 5 किलोमीटरची रन त्यांनी 50 वर्ष ओलांडून सुद्धा खूप छान कंप्लीट केलेली आहे.
संचलित स्वास्थ्य फिटनेस ग्रुपचे सदस्य आहेत,
सातारा ही फक्त राजधानी नाहीये तर आता रनर्सची राजधानी झालेली आहे. अशा पळणाऱ्या जोड्या राजधानी सातारा 2025 अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. खूप खूप अभिनंदन नंदाजी यांना 7,000 रुपयाचं कॅश प्राईज, ट्रॉफी, मेडल आणि इतर बक्षिसं
ग्रुपचे सदस्य आहेत. डॉक्टर दयानंद गाडगे यांचे ते चेले आहेत. श्री वसंतराव यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
अभिनंदन वसंत सर. मिनिटं आणि 36 सेकंदामध्ये त्यांनी ही रन कंप्लीट केलेली आहे. मला असं वाटतंय 22 वेळा टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. केवळ 22 मिनिटात त्यांनी ही रन कंप्लीट केलेली आहे. 22 मिनिटं आणि 4 सेकंदामध्ये त्यांनी 51 to 60 या कॅटेगरीतलं पहिलं बक्षीस जिंकलेलं आहे. 7,000 रुपयाचं कॅश प्राईज त्यांना देण्यात येत आहे.
41 ते 50 या वयोगटातील पहिलं बक्षीस जिंकतायत साताऱ्यातील
स्वास्थ्य फिटनेसचे पार्टिसिपेंट आहे आणि सातारा स्वास्थ्य एक्सप्रेस म्हणून स्मिता शिंदेकडे आपण सर्वजण पाहतो. स्मिताजी, मनापासून अभिनंदन. रनर म्हणून तर महान आहेच, पण माणूस म्हणून देखील ग्रेट आहे. स्वास्थ्य फिटनेसचा गोळे ज्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
3000 रुपयाचं कॅश प्राईज, ट्रॉफी, मेडल आणि इतर बक्षिसांचे मानकरी मोहन गोळेजी, तुमचं खूप खूप अभिनंदन. 24 minutes 9 seconds, 24 minutes 9 seconds मध्ये अविनाशजींनी ही रेस कंप्लीट केलेली आहे. अविनाशजी पण सातारा हिल हाफ मॅरेथॉनचे फेमस रनर आहेत, पेसिंग केलेलं आहे आणि अनेक अल्ट्रा रनरचे ते मानकरी आहेत.
डोंगर दऱ्यातून, कड्या कपारीतून आलेली मुलगी जी अनिवानी पळी सपकाळ म्हणून जांबे भांब्याची मुलगी आहे, त्या मुलीनं या ठिकाणी नंबर पटकवलेला आहे. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
खूप खूप अभिनंदन. 31 to 40 female first runner up is त्यांनी नमूद केलेलं आहे. जावडी जोळी रनचे संस्थापक नवनाथ दिघे आणि पूनम दिघे यांनी संपूर्ण परिवाराला रन करण्यासाठी प्रमोट करत आजचा रन केलेला आहे. त्यांचा छोटू पण आज आपल्या बरोबर रनसाठी होता. संपूर्ण परिवाराचं खूप खूप अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन. कौतुक होऊन जाऊ दे, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. The first runner up in male age category 31 to, आता जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या एज कॅटेगरी मधले विनर आहेत स्वप्नील कदमजी. स्वप्नील कदम, कॉंग्रॅच्युलेशन स्वप्नीलजी. 7000 रुपये कॅश प्राईज, ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी स्वप्नील कदमजी. आणि आपण she has completed successfully राजधानी नमो युवा run Satara 2025, second runner up, and the first runner up in this age category is, give her a big hand, Sheetal Sapkal.
ही कड्या कपारातली डोंगर दऱ्यातली कन्या जांभ्याचे आहे. शीतलसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि विशेष म्हणजे ही अनवाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होती. दीपकजी ननवरे, आपलं स्वागत आहे.
शीतलजींनी बेअरफूट रन केलेलं आहे आणि अनेक आव्हानांना सामोरं जात डोंगर दऱ्यांमध्ये प्रॅक्टिस करत हिल हाफ मॅरेथॉन मध्ये पण त्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे. आणि केवळ 21 मिनिटं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 5 किलोमीटरच्या रनला 20-21 मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. 7,000 रुपयाचं रन कंप्लीट केलेलं आहे. अनिकेत देशमुख.
हा क्षण ऐतिहासिक क्षण आहे असं आपण म्हणू शकतो. 17 मिनिटांमध्ये 5 किलोमीटरचा रन त्यांनी कंप्लीट केलेला आहे. 3000 रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी आपण करू शकत नाही, इतक्या कमी वेळेत त्यांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. 5000 रुपये ट्रॉफी आणि सर्व बक्षिसांचे मानकरी अभिषेकजी, खूप खूप अभिनंदन. पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे आणि या बक्षिसाचे मानकरी आहेत चैतन्य रुपारजी. चैतन्य रुपारजी, बीप नंबर 5821. चैतन्य रुपारजी इथे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. फक्त 16 मिनिटं आणि 35 सेकंदाच्या अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये.
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, अभिनंदन करूया. भारतीय जनता पार्टीचे नेते विजयजी काटवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना विनंती आहे आपल्या सन्मानासाठी आपण व्यासपीठावर यायचे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी डोळ्यात तेल घालून काम केलं असे प्रेसचे प्रेसिडेंट विक्रम घोरपडे नाना हे दोघंही या स्पर्धेमध्ये सहभागी होते. विक्रम नाना आणि संग्राम बापू यांच्यासाठी मी मनापासून आभार मानतो.
आज नमो युवा रन 2025 हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथे घेण्यात आला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झाला आहे आणि पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, समाज सेवेचे म्हणा किंवा लोकांसाठी जे गरजेचे आहेत असे कार्यक्रम भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं घेण्यात येतात.
आताच महाराजांनी सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीनं साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्यानं राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यानं आज युवा रन 2025 या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपण सगळेजण पाहताय, साताऱ्यामध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं हा याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं प्रचंड उत्साहानं आज हे युवा रन
चांगला उपक्रम आहे, एक चांगला संदेश समाजामध्ये ह्या रनच्या माध्यमातून जातोय आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह साजरा करणे हा सुद्धा एक खूप मोठा उपक्रम आहे. त्याच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करण्याचा आणि चांगला संदेश देण्याचं काम हे देशभर मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे लोक करत आहोत.